छत्रपती शिवाजी महाराज की जय! राजे छत्रपती शिवाजी महाराज की! बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सफाई कर्मचारियों के सम्मान में, वाढत्या टॅक्सच्या विरोधामध्ये, वाढत्या विजेच्या बिलाच्या विरोधामध्ये, तसंच बेरोजगार युवकांकरिता पोलीस कर्मीवरती होणारा होणारा जो अत्याचार आहे तो अत्याचार थांबवण्याकरता, आरटीओवरती होणारी चेकपोस्टवरची जी गडबडी आहे, अवैध वसुली आहे, ती अवैध वसुली थांबवण्याकरता, दिव्यांग बांधवांकरता, सफाई कर्मींकरता करता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आमच्या आई बहिणींपर्यंत पोहोचले पाहिजे, माय माऊलीपर्यंत पोहोचले पाहिजे. त्याकरता आजचा विधानसभा घेराव आज काढण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने अमित शहा सारखा गंजा गंजा अमित शाह, ये गंजा अमित शाह को जो है सरकार ने ये सलाखों के पीछे डालना चाहिए. गंजे अमित शाह, ये गंजा जो अमित शाह है, ये गंजा अमित शाह को इन पुलिस कर्मियों ने, सरकार ने, इन्होंने उसको जेल के सलाखों के पीछे डालना चाहिए. इसलिए आज का ये मोर्चा हमने निकाला हुआ है. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम.
अरे बंटी शेळके संघर्ष करो, बंटी शेळके संघर्ष करो, अरे बंटी शेळके संघर्ष.
हिवरे साहेब, तुमच्यावरती ज्या पद्धतीने हे लोक अन्याय करते ना, ही तुमच्यासाठी लढाई आहे. अरे इकडे आहे ना, तुम्ही पळता काय? आम्ही आम्ही नाही पळत, तुम्ही नका पळू. पोलीस कर्मचाऱ्यांवर जो अत्याचार करता येते ना, त्या पोलीस कर्मचाऱ्यांची लढाई आम्ही लढून आलो. बॅरिगेट तोडले, आमच्यावर गुन्हे दाखल करता करा, पण आम्ही तुमची लढाई लढत राहू, तुमच्या परिवाराची लढाई लढत राहू. बॅरिगेट तोडले, गुन्हे दाखल करा, आत्महत्या टाका, झालं. अरे हो की नाही? बाबासाहेबांना जर मानत असाल तर अमित शहाला जेलमध्ये टाका लागेल. टाका का? बाबासाहेबांना मानता का? नाही नाही नाही. तुम्ही बाबासाहेबांना मानता का? अरे हो की नाही साहेब? की भले गृहमंत्री देश का अमित शाह जेल में डालना चाहिए. गंजे अमित शाह को जेल में डालना, शाह को जेल में डालना चाहिए क्या? गंजे अमित शाह को जेल में डालना चाहिए क्या? गंजे अमित शाह को जेल में डालना चाहिए क्या? अरे जेवण नाही केलं का? जेवण केलं का? हो हो. आता कसा निघाला आवाज?
गंजे गंजे अमितशहा को जेल में डालना चाहिए क्या? ज्या अमित शहानी बाबासाहेबांबद्दल ज्या बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, संविधान निर्माते, आपल्या देशाला घडवणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी बद्दल ज्या पद्धतीने लांछन लावून अपमान अपमानास्पद शब्द ज्या पद्धतीने ज्या बाबासाहेबांवरचे उच्चारले, अशा अमित शहा सारखा जो गंजा आहे, टकले आहे, याला जेलमध्ये टाकलं पाहिजे का? या सर्व नागपूरकरांचं म्हणणं आहे. आहे की नाही आहे? पोलीस कर्मचाऱ्यांची लढाई आहे. बॅरिकेड तोडू, जेलमध्ये जाऊ, पण पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण न्याय मिळवून देऊ. सफाई कर्मचाऱ्यांची लढाई आहे, ही दिव्यांग बांधवांची लढाई आहे, ही वाढत्या घर टॅक्सच्या विरोधातली लढाई आहे. अवैध वसुली, आरटीओच्या चेकपोस्टवर ज्या पद्धतीने अवैध वसुली होते आणि बरेचसे नेते ज्यांच्यावरती आपण आरोप सुद्धा लावले होते, असे नेते सुद्धा पंधरा पंधरा लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जाते. अशा नेत्यांच्या सुद्धा खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये जाते. पंधरा पंधरा लाख रुपये आपल्या खात्यात नाही आले, पण आरटीओच्या अवैध वसुलीच्या विरोधामध्ये आवाज उठवणाऱ्या आपल्या लोकांसारख्या लोकांना दडपणाचं काम करणाऱ्या आपण आपल्या सरकारमध्ये एकोणीस दिवस जेलमध्ये जातो. का बरं जातो? ट्रान्सपोर्टर, ट्रक ड्रायव्हर यांची लढाई लढण्याकरता. यांना मान सन्मान भेटला पाहिजे. ह्या देशाचा ध्वज जो आहे, हा देशाचा ध्वज आपल्या वरती राहिला पाहिजे, त्याच्याकरता म्हणून आपण लढाई लढतो. आणि आपण जे आहे, आपल्या हातात जो हा गदा आहे की सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी, सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी, आ रहे गदाधारी, सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी, आ रहे, सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी. त्याच्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या रास्त मागण्या आहे, ज्या प्रलंबित मागण्या ज्या प्रलंबित मागण्या आहे, अशा सफाई कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन, त्याच पद्धतीने जे आहे दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन आणि अवैध वसुली होणाऱ्या आरटीओ चेकपोस्टच्या विरोधामध्ये आजचा आपला जो मोर्चा आहे, बेरोजगार युवकांचा मोर्चा आहे. सरकार द्वारा पुलिस कर्मियों के ऊपर में जिस प्रकार से दबाव बनाकर पुलिस कर्मियों के ऊपर में जो अत्याचार किया जाता, संयुक्त राष्ट्र संघाचा मापदंड आहे, एक लाख नागरिकांच्या मागे दोनशे बावीस पोलीस कर्मी पाहिजे. आहे किती? एकशे छत्तीस. बारा पोलीसवाल्यांचं काम एक एक पोलीसवाल्याला करावं लागते. तर पोलीसवाल्यांवरती होणारा जो अन्याय आहे, हा अन्याय दूर झाला पाहिजे. पोलीसवाले बिचारे बारा तास काम करते, बाकीचे सरकारी सहा आठ तास काम करते. म्हणून या पोलीसवाल्यांनी आपण बॅरिकेड तोडल्यानंतर आपल्याला जेलच्या आतमध्ये टाकलं तरी चालेल, पण या पोलीसवाल्यांच्या परिवारांसाठी लढ लढणारी लढाई आहे. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आपल्या बाबासाहेबांचा जयघोष करून आज आपण आपल्या मागण्या पूर्ण करता चलो विधान भवन, बॅरिकेड तोडू, बॅरिकेड तोडना है, पीछे नहीं हटना है, चलो.
आतापर्यंत वीस पंचवीस लोक तर पाहिजे जेलला. एक महिला, फक्त एक महिला.
आणि ती बी तुमच्यासारखीच, तुमच्यासारखी भिक्षा मागत वडील त्यांचे आसाम, नागालँड, मेघालय खडी विकायचे.
ज्या जवळपास सात आठ दहा गावचे लोक आले आहेत, सर्वप्रथम मी त्या सर्वांचा आभार मानतो की आमच्यावर विश्वास ठेवून समाजाप्रती प्रेम जागृत करून त्यांनी आज या हिवाळी अधिवेशनावर येऊन आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, साथ दिली, सोबत दिली. बंधूंनो, सर्वांच्या रक्तात संघर्ष बघितला, पण या दोघांच्या रक्तात संघर्ष नाही बघितला. कारण संघर्ष शब्द तीन अक्षराचा आहे ना, संघर्षाच्या तीन अक्षरामागे तुम्ही अडकले, मला कळणारच नाही नेमका संघर्ष काय असतो. हे सर्व लोक मोर्चा काढत आहे, ते काही ना काहीतरी मागत असेल एवढं तुम्हाला कळतं. आणि या पुढे या, कसं आहे, ही तरुणांची फळी आहे, तरुणांची टीम आहे आणि तरुण लोकांचं नेतृत्व हे काही दिवस चालणार आहे. आणि आता हे दाढी विषयवाला जे आहे का ना, बाकी आमच्या आधीच गेलेलं, आता ह्याचं उतरतं वय आहे, उतरती कया आहे. सर्व लोकांनी लोक बिघडवली नसती तर नक्की सांगतो चार पाचशे लोक इथं असतील आणि चार पाचशे लोकांचाही खर्च करण्या इतकी क्षमता आमच्यामध्ये इथं होती, तर तो थांबत नाही. घरचा गरीब जरी असेल तरी मनानं श्रीमंत आहे. ती क्वालिटी, ती गट माझ्यामध्ये आहे. कारण मी मंत्र सरळ सांगितलं मंत्र्याला, साहेब मागच्या वर्षी सुद्धा तुम्हाला आम्ही निवेदन दिलं म्हटलं, मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही म्हणाला होता आम्हाला की तुमच्या मागण्या आम्ही मंजूर करू आणि तुमच्या आपला उदरनिर्वाह करणं. भिक्षेचे अनेक स्वरूप आहेत, कुणाची तुंबीवर आहे, कुणाची ज्योतिषावर आहे, कोणी आपापल्या परीने नवीन नवीन पद्धतीने भिक्षा मागतो. शेवटची भीक आहे. त्यांनी आयात नाही, या का कधी आपल्या मागे येणार नाही, पण जे जवळचं आहे, आपल्या विश्वासातलं आहे, ते नक्की माझ्या सोबत येतील याचा मला विश्वास होता. आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून बाबूलाल बाबर, मी, सुंदरलालजी शिंदे, आमची जेवढी टीम होती आणि या टीमने आम्ही ठरवलं की नाही, आपण आपल्या विधानसभेवर हिवाळी अधिवेशनावर आपल्या समाजाचं नाव.